नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. बाहेरचं वाढतं ऊन, वाढती उष्णता, वाढतं तापमान या सगळ्यांपासून रक्षण करण्यासाठी आपण घरामध्ये एसी, फॅन, कूलर लावून शरीराला बाहेरून तर थंडावा देतो, पण शरीराची उष्णता मात्र नेहमी वाढत राहते. शरीर हे आतून उष्ण राहतं, आतून शरीराची किंवा आपल्या बॉडीची उष्णता, heat वाढत राहते आणि अशी वाढलेली heat लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी मात्र अतिशय धोकादायक ठरते. याचा डायरेक्टली परिणाम बाळाच्या भुकेवरती आणि परिणामी वजन वाढीवरती होऊ शकतो. आणि म्हणून लहान मुलांच्या, लहान बाळांच्या बाबतीमध्ये शरीराची ही heat वाढू नये, उष्णता वाढू नये किंवा वाढली असेल तर ती वेळेमध्ये लवकर छान पद्धतीने कमी व्हावी यासाठी पालकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक खूप छान आणि तेवढाच इफेक्टिव्ह असा एक उपाय सांगणार आहे की ज्यामुळे बाळाच्या शरीरामधली किंवा सगळ्यांच्याच शरीरामधली, तुम्ही कोणत्याही एज ग्रुपसाठी हा उपाय करू शकता. या उपायामुळे आपल्या शरीराची जी उष्णता आहे ही पटकन कमी होते आणि खूप साऱ्या आरोग्याच्या समस्या सुद्धा दूर राहायला मदत होते. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारा जो बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी तर आपण जाणून घेऊया की लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या शरीराची उष्णता वाढते म्हणजे नक्की काय होतं किंवा उष्णता वाढलेली आहे हे आपण कशा प्रकारे ओळखू शकतो, याची काय लक्षणं आहेत. सगळ्यात पहिलं आणि खूप महत्त्वाचं लक्षण म्हणजे बाळ विनाकारण चिडचिड करणं, खूप जास्त रडणं. त्या व्यतिरिक्त बाळ हा व्यवस्थित खात नसेल, बाळाला भूकच लागत नसेल किंवा बाळ खाऊन सुद्धा बाळाचं वजन वाढत नसेल, बाळ नेहमी आजारी पडत असेल, तर उन्हाळ्यामध्येच नाही तर इतर कोणत्याही ऋतूमध्ये बाळाला जर खूप जास्त घाम येत असेल, एक्सेसिव्ह स्वेटिंग होत असेल आणि या घामामुळे बाळाला वारंवार heat रॅश येणं असेल किंवा घामोळ्या येणं, चट्टे उठणं, नायटे उठणं, खाज उठणं, पुरळ येणं, चेहऱ्यावरती बारीक बारीक पिंपल्स येणं किंवा डोक्यामध्ये पुरळ उठणं यासारख्या गोष्टी होत असतील, बाळाला heat स्ट्रोक येत असेल, बाळाची जी त्वचा आहे किंवा स्किन आहे ही लालसर दिसायला लागते, बाळाचं जे अंग आहे हे नेहमी गरम राहतं. लक्षात घ्या, बाळाचं डोकं गरम राहणं ही गोष्ट वेगळी आहे, पण बाळाचं पूर्ण शरीर जर गरम असेल, थोडंसं गरम लागत असेल, ताप आल्यासारखं तुम्हाला जाणवत असेल तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता की बाळाच्या शरीराची उष्णता ही वाढलेली आहे. जर तुमच्या बाळाचं फक्त डोकं गरम असेल तर त्यामागचं काय रिझन आहे आणि त्यावरती काय उपाय करायला हवे याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ याआधी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि सविस्तररित्या जाणून घेऊ जाणून घेऊ शकता की त्यामागची काय कारणं आहेत आणि काय उपाय करायला हवेत. तर ही काही लक्षणं होती की या लक्षणावरून तुम्हाला जाणवेल की बाळाच्या शरीराची उष्णता ही वाढलेली आहे. तर अशा वेळी आता पालकांनी काय करायला हवं किंवा यावरती काय उपाय करायला हवेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला कमीत कमी एक ते दोन तास बाळाला बाहेरची जी मोकळी हवा आहे, थंड हवा आहे ही लागू द्यायची आहे. नेहमी तुम्ही बाळाला एसी, फॅन, कूलरच्या हवेमध्ये बसवत असाल तर यामुळे बाळाचे हाडंही ठिसूळ होतात, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, बाळ हा आजारी पडण्याचे चान्सेस वाढतात, बाळाचं वजन कमी राहतं. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी दिवसातून कमीत कमी एक ते दोन तास तरी बाळाला मोकळ्या हवेमध्ये, थंड हवेमध्ये घेऊन जाणं हे गरजेचं आहे.
या व्यतिरिक्त बाळाला तुम्हाला बाळाचं जर बॉडी टेम्परेचर वाढलेलं असेल तर तुम्हाला वारंवार बाळाचं अंग हे नॉर्मल पाण्याने, रूम टेम्परेचरवर असणाऱ्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे. याशिवाय बाळाचे जे कपडे आहेत हे तुम्हाला कॉटनचे, सेल्सर, ब्रीदेबल, लाईट रंगाचे असे कपडे वापरायचे आहे, जेणेकरून जो आलेला घाम आहे हा पटकन ॲब्सॉर्ब केला जाईल, त्वचेवरती खूप जास्त काळ राहणार नाही, बाळाचं शरीर हे थंड राहायला मदत होईल. बाळाला भरपूर असं लिक्विड किंवा पाणी तुम्हाला देणं हे गरजेचं आहे. बाळाला ओ आर एस द्यायचं आहे, जे काही ज्युसेस आहेत फळांचे ते ज्युसेस द्यायचे आहेत, ताक, लस्सी असं जे काही लिक्विड डाएट आहे हे बाळाला भरपूर प्रमाणामध्ये द्यायचं आहे. या व्यतिरिक्त ही जी heat आहे ही कमी करण्यासाठी एक खूप इफेक्टिव्ह आणि साधा सोपा आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप जास्त महत्त्व असणारा एक उपाय कोणता असेल तर तो आहे हा कांस्याच्या वाटीने केला जाणारा पायाचा मसाज. हा जी ही जी वाटी आहे ही कांस या धातूची आहे. ही वाटी तुम्हाला कोणत्याही भांड्याच्या दुकानामध्ये मिळत जाईल, ऑनलाईन सुद्धा मिळ मिळेल. जर तुम्हाला घ्यायची असेल तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. अगदी अडीचशे ते तीनशे पर्यंत तुम्हाला ही वाटी मिळते आणि या वाटीने तुम्हाला दररोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या पायाचा मसाज करायचा आहे. हा मसाज कशा पद्धतीने करायचा आहे ह्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. मसाज करण्यापूर्वी तुम्हाला पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पायावरती थोडंसं घरामध्ये अवेलेबल असणारं जे काही खोबरेल तेल आहे, कोकोनट ऑइल आहे तर ते लावायचं आहे आणि या जी वाटी आहे ही वाटी या वाटीने पाय असे तळवे घासायचे आहेत. हा थोडासा खरबरीत असा भाग आहे, तुम्ही जसं घासत जाल तर त्यानंतर हे जे काही तेल आहे किंवा पायामधून एक काळसर असा द्रव बाहेर येईल असं तुम्हाला वाटेल आणि हा जो काही काळसरपणा आहे हे दुसरं तिसरं काही नसून आपल्या शरीरामध्ये साठलेली उष्णता आहे जी या पद्धतीने बाहेर पडते आहे. डेली जर तुम्ही अशा प्रकारे बाळाला मसाज करत असाल तर बाळाच्या आरोग्यामध्ये तुम्हाला खूप सारे फायदे दिसून येतील. त्यामुळे शरीरामधली उष्णता तर कमी होईलच, पण त्याचबरोबर बाळाला भूक छान लागायला मदत होईल, बाळाची इम्युनिटी बूस्ट होईल, शरीरामध्ये साठलेलं जे काही अनहेल्दी फॅट आहे हे निघून जायला मदत होईल. जर बाळाच्या शरीरामध्ये वात असेल, कफ असेल तर तो सुद्धा कमी येईल. यामध्ये खूप साऱ्या अँटी इन्फ्लामेटरी किंवा अँटीसेप्टिक आणि डिटॉक्सिफाईंग अशा प्रॉपर्टीज आहेत, ज्यामुळे शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन चालू असेल तर त्यापासून सुद्धा बाळाला प्रोटेक्शन मिळेल. या मसाजमुळे किंवा या धातूमुळे लहान बाळांचं किंवा लहान मुलांचं गट हेल्थ जे आहे हे वाढायला मदत होते, छान इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, बाळाचं डायजेशन छान होतं, ज्यामुळे बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे व्यवस्थित त्याच्या अंगी लागतं. झोपण्यापूर्वी जर तुम्ही अशा प्रकारे फूट मसाज करत असाल तर बाळाला रात्रभर शांत आणि गाढ झोप लागायला सुद्धा मदत होईल. तर या पद्धतीने तुम्हाला या वाटीने, या कांस्याच्या वाटीने बाळाच्या किंवा लहान मुलांच्या पायांचा मसाज हा दररोज करायचा आहे. हा मसाज करताना एक काळजी ही घ्यायची आहे, जेव्हा तुम्ही मसाज कराल तर त्यानंतर पाय बाळाला धुवायला लावायचे नाहीत. हे पाय असेच तुम्हाला जे काही काळसर भाग आलेला आहे, काळसर जे, जे काही तेल आहे तर ते स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि बाळाला तसंच झोपू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्ही बाळाला पाय धुवायला लावू शकता. हा खूप जास्त फायदेशीर, इफेक्टिव्ह आणि साधा सोपा असा हा उपाय आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये जरूर फॉलो करा. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.